नमस्कार, मी आशा, आशा किचनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत भरपूर लेअरवाले नमक पारे आणि ते नमक पारे लहान मुलांना आणि आपल्या सर्वांना जास्त जास्त आवडतात आणि ते दिवाळीच्या पदार्थामध्ये नमक पारे तर झालेच पाहिजे. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य आपण पाहूया. नमक पाऱ्यासाठी मी अर्धा किलो मैदा घेतलेला आहे आणि अर्धा किलो मैद्यासाठी मी 1 चमचे सफेद तीळ आहे घेतलेला आहे. तुम्ही काळे तीळ पण घेऊ शकता, कलौंजी पण घेऊ शकता. 1 चमच्यापेक्षा थोडा जास्त ओवा घेतलेला आहे आणि 0.75 चमचा जिरे घेतलेला आहे, 1 चमचा कसुरी मेथी घेतलेली आहे आणि चवीनुसार मीठ घेतलेला आहे आणि हे अर्ध्या वाटीपेक्षा कमी म्हणजे 6 ते 7 चमचे छोटे चमचे तेल आहे. ते आपल्याला हे तेल कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये पहिले तेल घालायचं आहे, मोहन घालायचं आहे. तेल कडकडीत गरम करून आता हे सगळं तेल आता मी गरम करून घेतलेलं आहे आणि हे तळणीचं तेल असल्यामुळे मी हे गाळून घेत आहे, थोडंसं असं कचरा येऊ नये म्हणून. हे बघा गरम आहे का नाही, दिसते की नाही? हां, आता हे आपल्याला मिक्स करायचं आहे, चांगलं हाताने मिक्स करायचं आहे. थोडंसं थंड झाल्यानंतर सगळ्या मैद्याला चोळून घ्यायचा आहे. आता आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. हा 1 चमचा मीठ आहे, तुम्हाला आता किती लागते त्याप्रमाणे. आणि नमक पाऱ्याला थोडं मीठ जादाच असतं, एवढं पण जादा टाकू नका की जेणेकरून म्हणजे ते जादा खारट होईल. तुमच्या अंदाज चवीनुसार जसं तुम्हाला असं लागतंय त्या पद्धतीने टाका. आता हे सगळं मैदा आपल्याला असा लावून घ्यायचा आहे, चोळून घ्यायचा आहे. चोळून असा त्याचा मुटका झाला पाहिजे, असा असा झाला पण पाहिजे, तो मुटका फुटला पण पाहिजे. हे बघा होतंय. आता आपल्याला हे चवीनुसार मी मीठ टाकलेलं आहे आणि कसुरी मीठ थोडीशी सर्द झाली होती तर ते मी थोडीशी गरम करून घेतले, म्हणजे अशी हातावरती अशी चांगली चुरल्या जाते. आता कसुरी मेथी ऑप्शन आहे, तुम्हाला टाकायचं असलं टाका, नाही टाकलं तरी चालते. आता हे जिरं टाकायचं आहे आपल्याला, ते मी थोडंसं हातावर असं चुरलं तर कसं होतं, तर स्मेल असा सगळ्यांचा फ्लेवर याच्यामध्ये उतरतो. आता ओवा, याच्यामध्ये ओवा आणि मिठाचं प्रमाण जास्त असावं बाकीच्या ह्याच्यापेक्षा, कारण ओवा असा खाताना तोंडाखाली आला तर खूप असं छान वाटतं.
लहान मुलं असतील तर थोडं तुमच्या मग थोडं कमी घ्या, थोडं नका घेऊ. आणि आता मी टाकते तीळ. तिळामुळे थोडंसं क्रंचीपणा अजून येतो. हां, तुम्ही आता हे काळे तीळ पण ह्याच्यामध्ये वापरू शकता, कलोंजी पण वापरू शकता. आणि आता हे सगळं मिश्रण आपल्याला करायचं मिक्स आणि मळून घ्यायचे आहे आटा. हा आटा जास्त घट्टही नाही मळायचा, जास्त पातळही नाही मळायचा. मध्यम स्वरूपाचा आटा मळून आपल्याला अर्धा 20 एक 15-20 मिनिटं रेस्ट करायसाठी, भिजण्यासाठी ठेवायचा आहे. आता मी आटा मळून घेत आहे. हे पहा, असं थोडं थोडं पाणी करून असं आपल्याला आटा मळून घ्यायचा आहे. आपण पुरीचा आटा कसा मळतो त्यापेक्षा थोडासा सैल आणि चपातीचा आटा कसा मळतो त्यापेक्षा थोडासा घट्ट, अशा पद्धतीचा आटा आपल्याला मळून घ्यायचा आहे. हे पहा, आपला आटा मळून नमक पारेचा आटा मळून तयार झालेला आहे. आता आपल्याला 15 ते 20 मिनिटं भिजण्यासाठी ठेवायचा आहे. आटा आपला तयार झालेला आहे. आता आपण याचा एक एक गोळा तोडून घेणार आहोत आणि अशी मोठा गोळा घ्यायचा आहे. अशी पोळपाट भरून जी चपाती झाली पाहिजे आणि चपाती अशी पातळ लाटायची आहे, आपल्याला जाड करायची नाही. याची आता मी गोळा तोडून घेत आहे आणि याला मला वाटते काही खाली लावायची गरज नाही. ऑलरेडी ह्याच्यामध्ये मोहन असल्यामुळं हे खाली चिटकत नाही आहे. आपण तेलाचं मोहन घातलेला आहे याला. आपल्याला असा छोटा उंडा करून घ्यायचा आहे, असा गोळा गोल असा उंडा करून घ्यायचा आहे, छोटासा घ्यायचा, जादा मोठा नाही घ्यायचा. आणि याची पोळपाट भरून चपाती लाटायची आहे. हे अशी पूर्ण, हे पहा, आपल्याला अशी पातळ चपाती लाटून घ्यायची आहे, खूप पातळ लाटायची आहे. आणि त्याच्यानंतर आता आपल्याला याला तेल लावून घ्यायचं आहे. असं याने असं सगळीकडे असं या चपातीला तेल लावून घ्यायचं आहे. सगळीकडे लागलं पाहिजे, सगळीकडे लागलं तरच. तुम्ही ह्याला साठा करून जरी वापरला तरी चालू शकते माझ्या हिशोबाने, कारण हा साठ्याचाच प्रकार आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला याच्यावरती मैदा भुरभुरायचा आहे आणि तो आपल्याला हाताने असा सगळीकडे असा पसरायचा आहे, कारण हे जर मैदा सगळीकडे पसरला तरच आपले खारीला लेअर पडतील. आता त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ही हे ते ही पोळी अर्ध्यापर्यंत नेऊन फोल्ड करायची, अर्ध्यापर्यंत आणायची आहे, जादा नाही. त्यानंतर इकडचा भाग उचलून आपल्याला अर्ध्यापर्यंत याच्यावरती इथपर्यंत आणायचा आहे. याला पण परत तेल लावायचं आहे, तीच प्रोसेस करायची आहे इथे पण.
आणि याला पण चांगलं तेल लावून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर चांगला मैदा भुरभुरून घ्यायचा आहे. आणि हे पहा, याला पण असं मैदा चांगला भुरभुरून घ्यायचा आहे सगळीकडे. आणि हे झालेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला हे जे आहे ते ह्या परत अर्ध्यापर्यंत हा भाग आणायचा आहे. त्यानंतर हा परत अर्ध्यापर्यंत भाग उचलून आपल्याला इथं मांडायचा आहे. हेच आपल्याला चौकोन तयार करायचा आहे. आणि हा चौकोनाला आपल्याला पलटी करायची, अशी पलटी करून हा चौकोन आपल्याला लाटून घ्यायचा आहे. असा असं सरळ चौकोन हो असं लाटायचा, असा मधी कडेला म्हणजे सगळीकडून लाटायचा आहे हा चौकोन आपल्याला. हे पहा, असा चौकोन हो, सेप आपला चौकोन हो, हे महत्वाचं आहे. पहा, आता परत एक पलटी झालेली आहे. आता ही दुसरी स्टेप आहे, दुसऱ्या वेळा परत पलटी मारायची आहे. अशी आपल्याला सेम पहिली जशी मारली होती तशीच. आता हे तेल सगळ्याला चोळून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला हे मैदा भुरभुरायचा आहे, हा व्यवस्थित चोळून घ्यायचा आहे, सगळ्याला असा व्यवस्थित लागला पाहिजे. आणि त्यानंतर परत याला अशी पलटी मारायची आहे, मैदा सगळा सगळीकडे लागला पाहिजे. ही इकडून अशी पलटी करायची आहे आणि इकडून अशी पलटी करायची आहे. याला परत तेल लावायचं आहे. सेम प्रोसेस आहे ही. परत याच्यावरती मैदा भुरभुरायचा आहे. त्याच्यावरती मैदा भुरभुरायचा आहे. हां, असं थोडंसं हाताने हे करायचं, चोळायचं आहे आणि ते एकजीव होईल असं. आणि त्याच्यानंतर ही इथंपर्यंत आणायची आहे. परत ही आपल्याला इथंपर्यंत आणायचे आहे. आता परत ही आपल्याला असे उभी लाटून घ्यायची आहे, अशी अशी लाटायची उभं. उभा असा. आता ह्या पण कडा आल्या पाहिजे आपल्याला त्याच्यामध्ये आणि साईडच्या पण कडा आल्या पाहिजे त्या, म्हणजे कुठं जाड राहिलं नाही पाहिजे.
हे थोडंसं आता हे लाटताना थोडंसं हलका हाताने लाटायचं आहे आपल्याला, जास्त असं पहिलं कसं सुरुवातीला आपण भार देऊन लाटत होतो तसं थोडंसं कमी भार द्या ह्याला, नाही तर त्याचे ते लेअर दबले जाते. आता खरे तर ही स्टेप मेन आहे, इथे ही जी स्टेप आहे ही मेन आहे. आता याच्यानंतर काय करायचं आपल्याला, हे आता हे सगळं कडा वगैरे सगळं लाटून घेतलंय ना, झालं ना आता आपलं हे असं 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 त्याला पण थोडंसं हे करून घ्यायचं, नाही तर काय होईल तिथं जाड राहू शकतं. आणि हे शंकरपाळी अशी चहाबरोबर खूप टेस्टी लागते, खारीसारखी क्रंची खूप, म्हणजे जेव्हा चहा पण बनवतो चहाबरोबर म्हणजे खायला खूप छान लागते आणि मुलं पण आवडीने खातात. कसं ते खारीचाच आकार असतो ना, खारीसारखीच दिसते, टेस्ट पण अगदी छान येते. आता ह्याच्यामध्ये ही दुसरी स्टेप आहे, याला आपल्याला काय करायचंय, हे पण असं ह्याला पण तेल लावून घ्यायचं आहे. हे पहा, परत ह्याला आपण तेल लावून घेतलेलं आहे. परत याच्यावरती आपल्याला मैदा भुरभुरायचा आहे, सगळीकडे व्यवस्थित लागला पाहिजे. आणि ही टेप महत्त्वाची आहे आणि ही जरच लक्षात राहिली तर आपल्या ह्याला शंकरपाळीला लेअर पडणार आहेत, नाही तर नाही पडणार. हे आता इकडून इथपर्यंत करायचे आहे आणि ही इकडून इथपर्यंत आली पाहिजे आणि ही उचलून त्याच्यावरती आपल्याला ठेवायची आहे अशी, हा ही अशी. आणि हिला आपल्याला आता लाटायची आहे. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, पलटी मारलेला भाग वरती आला. एक मिनिट, हां हिला ठीक आहे, हिला आपल्याला लाटायची आहे. हे आता अशा आपण लाटून घ्यायची हिला. आता ही पलटी मारलेलं मी दाखवायचे विसरून गेले, ही अशी लाटून घ्यायची याला. अशा कडा वगैरे अशा लाटून घ्यायची. तुम्हाला किती लांब पाहिजे त्या पद्धतीने तुम्ही करू शकता.
असं थोडंसं हलक्या हाताने हे करायचं, हलकं बेलला असं पुढे गेलं पाहिजे, असं करायचं. आणि आता आपल्याला हे कट करायचं आहे. बस झालं, तयार झालेलं आहे. आता आपण हे कट करून घेणार आहोत. आपल्याला जेवढं लांब पाहिजे तेवढं, अजून लांब पाहिजे असेल तर थोडंसं अजून थोडंसं लाटू शकता तुम्ही. अशा पद्धतीने आपण हे कट करून घेणार आहोत, कारण पहिलं एकसारखं झालं पाहिजे. अशा प्रकारे आपल्याला हे कट करायचे आणि कट केल्यानंतरच आपल्याला हे बघा लेअर दिसतात, नाहीतर लेअर दिसत नाही. एवढं तुम्हाला लेअर दिसतात. अशा प्रकारे मी सगळ्या नमक पारे खरीसारखे नमक पारे तयार करून घेत आहे. आता मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता तेल त्याचे थोडंसं तेल गरम होऊन द्यायचं आहे. झालेलं आहे ऑलरेडी तेल गरम. आणि आता याच्यामध्ये मी हे सोडत आहे, नमकीन शंकरपाळ्या सोडत आहे. एकदम जास्त पण नाही सोडायच्या. आता माझी कढई मोठी आहे, आता प्रत्येकाच्या कढईप्रमाणे तुम्ही हे करू शकता. आणि हाय गॅसवरती नाही तळायचे, मिडियम गॅसवरती आपल्याला ह्या शंकरपाळ्या तळून घ्यायच्या आहेत. आणि याचे जर पडदे जरी थोडे हे झाले असले तर ते सोडताना थोडं चिटकून घ्यायचे आहेत, कारण कट करताना पडद्याला थोडासा धक्का लागतोच. आपण किती जरी प्रयत्न केला तरी ते, त्यामुळे ते थोडंसं आपण सोडताना थोडं लक्ष द्यायचं आणि ते पडदे थोडेसे हाताने चिटकून घ्यायचे. आता बऱ्यापैकी सोडून झालेलं आहे. गॅस आपला मध्यम आहे, एकदम हाय पण नाही आणि एक लो पण नाही, मध्यम याच्यावरती आहे. आणि टाकल्या टाकल्या लगेच आपण त्याला डिस्टर्ब नाही करायचं, नाहीतर ते पडदे असे उचकुटून वरती येतात. आता थोडे हे व्हायला लागले, लेअर सुटायला लागले. असे काही काहींचे लेअर तर असे उचकटून निघतात, एवढे लेअर सुटतात ह्याला, म्हणून जादा डिस्टर्ब करायचं नाही, नाही तर ते तोच त्याला म्हणलेलं आहे आपण भरपूर लेअरवाली नमकीन शंकरपाळी. दरवेळेस तर नेहमी तर आपण साध्या सधं काहीतरी करतो, तर यावेळेस म्हणून ठरलं की आपण वेगळं काहीतरी करायचं, तर वेगळं म्हणून आता हे लेअरवाले नमक पारे आणि वेगळं काय केलं तर मुलांना पण खूप आवडतं आणि खूप आनंद असतो मुलांना की आपल्या मम्मीने हे काय केलं नवीन. आणि त्यासाठी आपण सगळ्यांनी वेगवेगळं नवीन नवीन गोष्टी शिकत गेलं पाहिजे आणि करत गेलं पाहिजे. हे बघा, याचे लेअर बघा कसे दिसतात, तुम्हाला दिसून जे राहिले लेअर कसे आले. आणि त्याला असा चांगला क्रंची कलर येऊन द्यायचा आहे. असा बघा, हिचा कलर कसा आलेला आहे, असा कलर येऊन द्यायचा आहे क्रंची. अशा प्रकारे मी शंकरपाळ्या साऱ्या नमक पारे सारे तळून घेत आहे. हे बघा, आपले भरपूर लेअरवाले नमक पारे असा कलर येऊन द्यायचा आहे. कलर पण किती सुंदर आलेला आहे आणि खूप असे क्रंची झालेले आहेत. गोल्डन कलर आला आहे, गोल्डन. चला, अशा प्रकारे मी सारे लेअरवाले नमक पारे तळून घेत आहे. बघा कसे आवाज कसे येते, येते ना क्रंची कलर. असा आपल्याला तळून घ्यायचा आहे लेअरवाले नमक पारे. अशा प्रकारे आपले भरपूर लेअरवाले नमक पारे तयार झालेले आहेत. जे मी प्रमाण घेतलेलं आहे ते अगदी योग्य प्रमाण आहे. अशा प्रकारे तुम्ही पण करून पहा. अशाच किचनच्या रेसिपी पाहत राहा. लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. आणि हे शंकर म्हणजे नमक पारे एक महिनाभर टिकतात आणि असे क्रंची झाले बघा की तुम्हाला तोडून दाखवते. आवाज पण येत असेल तुम्हाला असं, आणि खाऊन पण दाखवते. एकदम टेस्टी आणि खारीसारखे कुरकुरीत क्रंची झालेले आहेत आणि लेअर पण भरपूर आलेले आहेत ह्या शंकरपाळीला म्हणजे नमकपारेला. अशाच किचनला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. पुन्हा भेटू नवीन रेसिपी घेऊन. डेली चॅनलवरती दिवाळीसाठी नवीन नवीन रेसिपी येत आहेत. चला तर मग बाय.